निवडणुकीची सुरुवात सध्या तसेही झाली आहे. कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश, त्यांच्या बैठका असा कार्यक्रम सध्या सुरू झाला आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे व लोकांचा भाजपकडे जास्त कल आहे व लोकशाहीला बळकट करण्यासाठी येणाऱ्या निवडणुका सुरळीत पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. याचसोबत मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मी स्वतः प्रयत्न करेल असं वक्तव्य भाजप नेते अशोक चव्हाण यांनी केलंय.
सर, मराठा आरक्षणावरून आपण पाहतोय की मराठवाड्यामध्ये, संपूर्ण मराठवाड्यात सांगतो मी, मराठा समाजामध्ये नाराजी, किती फटका बसेल भाजपला?
असं एकदम म्हणता येणार नाही, कारण की त्यांच्या बैठका सुरू आहे, चर्चा सुरू आहे, त्यामुळे त्या बैठकीतून काहीतरी मार्ग निघावा हाच प्रयत्न आहे.
आज पुन्हा आज बैठक बोलावलेली अंतरवाली सराटी, तुमचं काय आव्हान असेल त्यांना, जरांगे पाटलांना?
बघूया काय मीटिंगमध्ये होतं. लोकशाहीची प्रक्रिया ही निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे सुरळीतपणे पार पडावी या अनुषंगाने सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे, हीच त्याच्यामागची भूमिका आहे. आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे ही त्याची सर्व माझी सुद्धा प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणूनच त्यांना मी भेटून हा प्रश्न मार्गी लावण्याकरता माझं लक्ष निश्चित राहील. माझ्याकडून संपूर्ण सहकार्य व्यक्तिगत पातळीवर मी त्यांना सहकार्य आरक्षणासंदर्भामध्ये देण्याचा तिथे माझी भूमिका मी व्यक्त केलेली आहे.
सुप्रिया सुळेंनी पाठराखण करू.
चांगलंच आहे ना, निवडणुकीची सुरुवात अद्याप म्हणजे तशी झालेलीच आहे. नामांकन पत्र दाखल केल्यानंतर त्याला गती जास्त येईल, परंतु कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश, कार्यकर्त्यांचा एकत्रपणे मेळावे, बैठका असा हा क्रम सध्या सुरू झालेला आहे. त्यामुळे चांगला प्रतिसाद आहे. लोक जिल्ह्यामध्ये भाजपच्या बाजूने कल दिसतोय मला, आणि हळूहळू एकंदर सर्वत्रच महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी जी युती आहे भाजप आणि अन्य पक्षांची, त्या युतीला एकंदरीत चांगलं वातावरण राज्यात तरी मला पाहायला मिळत आहे.